आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Latur ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा आध्यात्मिक कुशल संघटक, कुशल सुशासन चालवणारे, दीनदलितांचे कैवारी, सर्वसामान्यांचे आधारस्तंभ, सर्वसामान्यांना सोबत घेऊन चालणारे नेतृत्व, दानत्व जपणारे नेतृत्व म्हणजेच दमदार व संयमी, वेळप्रसंगी तुफानी नेतृत्व म्हणजेच आमचे मार्गदर्शक, भटके विमुक्तांचे नेते, सर्वसामान्यांचे नेते, लातूर ग्रामीणचे तडफदार नेतृत्व माननीय आमदार रमेश अप्पा कराड यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा आणि पुढील कारकिर्दीसाठी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अंकुश जाधव, भारतीय जनता पार्टी प्रणित राष्ट्रसंत रामराव महाराज बंजारा सामाजिक परिवर्तन महासंघ, संपूर्ण भारत संघटन तथा भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र प्रदेश माजी महामंत्री.